नंतर राहुल गांधींनी एक प्रश्न उपस्थित केला आहे पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी म्हटलंय की लोकसंख्येपेक्षा मत मतदा मतदान जास्त झालं असं त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला बघा राहुल गांधीचं तुम्ही वक्तव्य बघितलं असेल तर ते नशेत असल्यासारखे त्यांनी तीन वेगवेगळे स्टेटमेंट बदलले पहिल्यांदा म्हणतात की हिमाचलमध्ये सत्तर लाख मतदार म्हणजे लोकसंख्या आहे तेवढे मतदार वाढले नंतर कुठल्या तरी प्रेसमध्ये म्हटलं काहीतरी पन्नास लाख आहे आणि नंतर काहीतरी एकोणचाळीस लाखावर आले त्या माणसाला धड शुद्धीत आहे किंवा नाही हेच आम्हाला अजूनपर्यंत प्रश्नचिन्ह आहे पण अशा माणसाकडून तुम्ही काय प्रश्न विचारता ज्यांना हिमाचलची लोकसंख्या माहीत नाही त्याचा उल्लेख त्यांनी महाराष्ट्राच्या निकालावर केला नेमके ई सी आयकडे नोंद कितीची झाली आहे हे देखील ज्या माणसाला माहीत नाही त्याचा प्रश्नाला अर्थच नाही ना साहेब सध्या ऑपरेशन टायगर आपल्या पक्षाला सुरू आहे त्या संदर्भात रत्नागिरीचे माजी आमदार राजन साळवी सुभाष बने आणि गणपत कदम आपल्या पक्षात प्रवेश करण्याची चर्च चर्चा आहे काय संदर्भ अशी चर्चा आहे बघा बघाल लाईन खूप मोठी आहे अनेक लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन संघटनेमध्ये काम करायचं आहे अनेक लोक इच्छुक आहेत जे प्रभावित झाले सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर अशा अनेक लोकांना आमच्या पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे आम्ही कसं थांबवणार हो आम्ही टप्प्याटप्प्याने घेतो हो आहे आता जे येतील त्यांचं स्वागत आहे राजन साळवी यांना किरण समाजांचा विरोध दिसतोय मला त्या गोष्टीची मला माहिती नाही असं काय असेल मला माहीत नाही किंवा असं काय होतं आहे का नाही असं काय ऑपरेशन होतं आहे का नाही रत्नागिरीमध्ये असं पण मला माहीत नाही मी तिकडचा डॉक्टर नाही मी सिंधुदुर्गातला डॉक्टर आहे ऑपरेशन टायगरवरून संजय राऊतांनी असं म्हटलं एकनाथ शिंदेंचा कधी पत्ता कटूल ते त्यांनाही काढणार बघा संजय राऊत काय बोलतात किती बोलतात ह्याला प्रत्येक दिवशी ते बोलत असतात त्यांना काय उत्तर देऊ आम्ही कोणाचा पत्ता कधी कोण कट करत करतोय अहो तुम्ही उद्धव ठाकरेचा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला ते कधी तुम्ही बोलणार आहेत का नाही उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं उद्धव ठाकरेचा पत्ता वेळोवेळी कोणी काढला पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे उद्धव ठाकरेनं एकदा कळलं तरी अशी वार्ताच कधी संजय राऊत त्यांच्या तोंडा तोंडातून शोभत नाही माझं म्हणणं एवढंच आहे संजय राऊत हे असंच बोलत राहावं जो काय महाराष्ट्राला राग आलेला आहे त्याच्यामुळे जे आमच्याकडे लोकं वळतात है। की ह्यांचा तिरस्कार जो आहे त्याचा फायदा आम्हाला होतो म्हणून संजय राऊतनी बोलत राहावं काही अडचण नाही संजय राऊतांनी असंही म्हटलं आता जे सरकार आहे ते येड्याची जत्रा आहे अरे ग हा कोण येडाच बोलतोय हाही शपथ म्हणजे हे तर म्हणजे कर आहे अरे तू कोण तू जत्रेमधलाच येडा आहे अरे तुला काय बोलावं किती बोलावं म्हणून मी बोललो ना त्या माणसाच्या जिबेला हाड नाही कोणाला काय बोलावं किती बोलावं म्हणून अशा व्यक्तीवर मी काय जास्त बोलू इच्छित नाही कल सर कलुडा मध्ये जो पर्यटकाला मारहाण झाली संदर्भात पोलीस प्रशासन दखल घेतले काय सांगतात मला असं वाटतं तक्रार झालेली आहे पण संबंधित जे कोण तो मुसलमान आहे त्याला शिस्त शिकवायला आता गरज आलेली आहे कारण का वारंवार तो हिस्ट्री शिटर आहे मला वाटतं ते फॅमिली ही जी काय आहे दोघं तिघांची आणि हे काय पहिलं प्रकरण नाही दुसरं किंवा तिसरं प्रकरण आहे आता ते जर मुसलमान असे ऐकत नसतील आणि पोलिसांकडून जर होणार नसेल काम तर आम्ही हातात घेऊ ते काम